Public voice चॅनलमध्ये आपले स्वागत. प्राध्यापक मोतीराज राठोड सर लिखित मी एक गुन्हेगार आत्मचरित्राचे प्रकाशन व पुतळा अनावरण सोहळा सत्तावीस जुलै रोजी होणार आहे. यासाठी खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील, माजी अध्यक्ष रेणके आयोग बाळकृष्ण रेणके, डॉक्टर ऋषिकेश कांबळे, डॉक्टर गोवर्धन बंजारा, कला मोतीराज राठोड, मुकुंद सोनवणे, ससो खंडाळकर, चुनीलाल जाधव, तोताराम जाधव, लताबाई शिंदे, ताधो चव्हाण व शंतनू राठोड यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
या पत्रकार परिषदेला आपण हजर राहिल्यामुळं प्रथम आपलं स्वागत करते शब्दच होणार आणि या का कार्यक्रम पत्रिका आपल्याकडे आलेली आहे. पण जे महाराष्ट्रामध्ये नामांतराचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये सर आणि त्यांचं पूर्ण कुटुंबीय जीवाची पर्वा न करता बाजी लावून त्यावेळेस ते सर्वजण लढत होते. एक वेळ अशी होती की ते घर उद्ध्वस्त बॉम्बने उडवण्याचं सुद्धा धमकी आलेली होती. आपले जे विरोधक होते नामांतर विरोधक, त्यांनी घर उडवण्याची धमकी दिली, पण त्या धमकीलाही न जुमानता त्या धमकीलाही न जुमानता प्रचंड वेगाने सरांनी काम, सामाजिक काम, धार्मिक काम करण्याचा हाती घेतलं. सर या ना सर, या या सर की स्वतः नामांतराचा जो लॉंग मार्च होता तो लातूरहून आम्ही काढला होता. सुभाष देशमुख लोमटे त्यांच्या हस्ते झालं आणि मग आम्हाला ह्याला अंबाजोगाईला अटक केलं आणि तिथून लातूरच्या जेलमध्ये नेऊन सोडलं. त्यावेळेस वसुधा सरदार आणि मी रात्री बाराची गाडी पकडली आम्ही आणि वहिनीच्या घरी आलो. जवळजवळ पाऊण तास वहिनीनं आमची चौकशी केली, कारण घर उडवण्याचा प्रश्न होता, त्याच्यामुळे मनामध्ये हे असतीलच वहिनीच्या. नंतर मग त्यांना वाटले की मी खरंच नामांतरवादी आहे, वसुधा सरदार सुद्धा खरंच नामांतरवादी आहे. हे झाल्यानंतर मग बसून बोलणे वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग मी ह्या चळवळीशी जोडले गेले. नामांतराची चळवळ झाल्यानंतर मग कुठला बोंबाबोंब मोर्चा असो मुंबईचा किंवा विराट मोर्चा असो किंवा नाशिकचा असो किंवा ते हे काळी मोठ कुठे घेतात ते देवी, कुठली देवी
हा आपलं असू दे पुढे.
हम्म. तर हे सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही सतत सरांसोबत राहिलो. एवढा निष्ठावान आणि पोट तिडकीने काम करणारा माणूस मी पाहिला नव्हता आणि याच्यानंतर होईल का नाही याच्याबद्दल सुद्धा शंकाच आहे मला. म्हणून हा त्यांचा एक त्यांनी केलेल्या कामाची एक समाधानी पावती द्यावी म्हणून त्यांनी ते अठराशे बहात्तरचा जो कायदा होता तोच इथले पोलीस अंमलात आणत होते. दिसला पारधी की ने आणि त्याला जेलमध्ये घाल, दिसला कैकाडी ने आणि म्हणजे गुन्हेगार जमातीमध्ये जेवढ्या काही जाती होतात तेवढे गुन्हेगार होते बंधू. त्यांनी हे डाका घालो, गुन्हेगार गुन्हा करो न करो, पण दिसलं की घाल, ही एक इथल्या शासनाची प्रवृत्ती होती. त्याला सरांनी हे दिलं,
भवानी.
आव्हान दिलं. आणि एवढंच नाही तर हायकोर्टावर कोण काढतो मोर्चा, हायकोर्टावर सरांनी मोर्चा काढण्याची हिंमत केली. हा, किती मोठं धाडस आहे हे सरांचं, वाखण्याजोगं धाडस आहे.
हम्म.
आणि एकटे सर नाही, पूर्ण घर त्यांच्या सोबत आहे, आम्ही सोबत होतो. त्याच्यामुळे एक सरांप्रती कृतज्ञ म्हणून हे केलेलं आहे आम्ही.
जो कार्यक्रम तुम्ही आता अ, ठेवला आहे त्या कार्यक्रमाबद्दल सांगा, कोण कोण उपस्थित असणार आहे आणि कार्यक्रम कधी आहे आणि किती वाजता आहे?
कुठे हो?
ना हा.
सदरील कार्यक्रम सन्माननीय भारत देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि माजी न्यायमूर्ती मुंबई उच्च न्याय न्यायालय न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील हे कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत.
सुनला.
त्याच्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून रेणके आयोगाचे बाळकृष्ण रेणकेजी हे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. त्याच्यासोबतच जे आपले विचारवंत डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर यांची प्रमुख उपस्थिती आहे. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संयोजन समितीचे अध्यक्ष कला राठोड या तिथं आणि राहणार आहेत. त्याच्यानंतर संयोजक म्हणून जे अध्यक्ष आहे कार्यक्रमाचे ते मुकुंदराव सोनवणे, तोताराम जाधव, ही सगळी भटक्यांची टीम, श्यामलजी राठोड आणि बाकी लाडगे सर वगैरे अशी ही मंडळी सगळी. आणि ह्याच्यामध्ये जे आहे भटक्या समाजाचे, बंजारा समाजाचे, मराठा समाजाचे, प्रत्येक समाजाचे लोक ह्या चळवळीशी जे जोडलेले ते सगळे ह्या कार्यक्रमाला उपस्थित.
काय कार्यक्रम असणार आहे तो?
हा कार्यक्रम जो आहे सरांच्या पुतळ्याचं अनावरण,
कुठे ठिकाण सांगा ना.
हॅलो, प्राध्यापक मोतीराज राठोड सरांच्या पुतळ्याचं अनावरण.
कुठे?
पुतळ्याचं अनावरण डिजिटल पद्धतीने आपल्या संत एकनाथ रंगमंदिरातूनच डिजिटल पद्धतीने ते कीबोर्डचं हे करून पवार साहेब करणार आहेत.
मी पुतळाचं स्थान
पुतळा कुठे उभारणार?
पुतळा जांभाळा आहे, जांभाळा
जांभाळा जांभाळा
कुठे कुठे आला?
जांभाळा इथून एक वीस किलोमीटरच्या अंतरावर
अठरा किलोमीटर.
गंगापूर गंगापूर रोड.
हायवे, धुळे हायवे, धुळे हायवेला
नाही नाही, धुळे आहे,
गंगापूर धुळे कसाखेडा फाट्याजवळ.
हा नाशिक धुळे हायवे त्या तिथं आहे, जुना मुंबई हायवे त्याच्यावर तिथं सरांचं शेत होतं, तिथं घर वगैरे ते सगळं आहे, रोड टच आहे.
जुना जुना मुंबई माळेगावच्या पुढे.
रोडाला लागूनच आहे
आणि सरांची इच्छा होती वा इथं जिथं समाधी दिलेली आहे त्यांना तिथंच ते पुतळा बसवण्यात आले.
आणि जुना तांडा आहे, पूर्ण तांडा वसवलेला आहे, तिथले गायरान जमीन काढलेली आहे.
हा जुना तांडा तिथं पलीकडून.
पुस्तक प्रकाशन होणार.
त्यांच्या पुस्तक
आणि पुस्तकाचं प्रवा प्रकाशन सुद्धा पवार साहेबांच्या हस्तेच होणार आहे. पुस्तकाचं नाव आहे मी एक गुन्हेगार. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन होणार.
कोणी लिहिलं पुस्तक ते?
पुस्तक सन्माननीय प्राध्यापक मोतीराज राठोड सरांनी लिहिलेलं आहे आणि त्यांचं ते आत्मचरित्र.
ठीक.
जुलै रोजी भारत देशाचे कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते आमचे प्रणेते प्राध्यापक मोतीराज राठोड सर यांच्या पुतळ्यांचे अनावरण आणि मी एक गुन्हेगार या पुस्तकाचे प्रकाशन ते होणार आहे. संत एकनाथ रंगमंदिर इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून रॅली शोभायात्रा पारंपरिक वेशभूषेमध्ये भटक्यांच्या ती शोभायात्रा काढण्यात येणार आणि संत एकनाथ रंगमंदिरापर्यंत ती यात्रा जाईल. त्याच्यानंतर संत एकनाथ रंगमंदिर रंगमंदिरात सन्माननीय कोळसे पाटील, माजी उच्च माजी न्यायाधीश उच्च न्यायालय आणि रेणके आयोगाचे बाळकृष्ण रेणके हे प्रमुख पाहुणे म्हणून तिथे लाभलेले आहेत. तसेच आपले विचारवंत ऋषिकेश कांबळे सर तिथं उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते सन्माननीय मुकुंददादा सोनवणे, त्याच्यानंतर संयोजन समितीचे अध्यक्ष माननीय सौभाग्यवती कला राठोड हे राहणार आहेत आणि संयोजन समितीचे सगळे लोक तिथं उपस्थित राहून भटक्या विमुक्तांचे सगळे कार्यकर्ते तिथं उपस्थित राहतील आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये.